काय काम करते मॅडम हे?
ये मक्के के लिए मशीन है सर, मक्का कटिंग।
पुढं कटिंग करून डायरेक्ट
हाँ जी,
वरती याच्यामध्ये स्टोर होतं का ते?
हाँ, दाना भी निकालेगी वो आपका जो पीछे की साइड
हाँ.
ये क्या, ये किसके लिए? मकाई के लिए?
ये मक्का के लिए, सिर्फ मक्का काटेगी. बाकी मशीनें हमारी हैं जो गेहूं के लिए भी है, धान के लिए भी है, ठीक है, कटाई के लिए. हमारे सेल्स के हेड है.
चल, तू कुठे गेले?
One seven.
What's the name?
Baswan.
हे आपल्या इकडेच नाही, हे मला वाटतं साळ कटिंगचं आहे.
ही झोडणी, कापणी, मळणी सगळ्यात.
पंजाब पण येतात नाही, पंजाब.
गट्टू तयार करायचं आहे ना?
नाही, आपला गहू गव्हाच्या नंतर ते. नाही, आपला गहू गव्हाच्या नंतर ते.
आणि शे लेवलिंगचं आहे ना?
हा, लेवल. चला इकडे हो या. मळणी यंत्र.
मळणी यंत्र आहे डायरेक्ट, सगळं सिस्टीमच त्याच्यामध्ये.
डेमो घ्या.
गहू काढायचं मिशन. मित्रांनो, काही दिवसांनी लोटरला पर्याय म्हणून साठी तुम्हाला हे वापरावं लागेल.
आणलं होतं डेमोला.
लोटरने शेती ही हार्ड होती या.
माझ्याकडे आहे ना चार फूट आहे, पंचेचाळीस ट्रॅक्टरला चालत नाही. माझ्याकडे तीन आहे, चार फूट. नाही नाही, फक्त असं ना बुजायला गाळात चालत, गाळात.
नाही बाय, हार्ड मध्ये नाही चालत काय?
चालतंय, मी आणला होता डेमोला माझ्या.
अरे सब सॉइलर आहे.
मी आणला होता डेमोला.
ते सब सॉइलर हे कोणत्या ट्रॅक्टरला ओढ? आपल्या ट्रॅक्टरला नाही, हे सा हे सा शंभरच्या पुढंच. आमचं साठ एच पी पण नाही, साठ एच पीला काय चालते तेव्हा हे?
कोणता आहे साठ?
मेसी फर्ग्युसन आहे.
त्याला तर रेट नाही कमी हो.
वेट लागेल त्याला.
हे शंभर एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला चालणार हा.
हे बाई चालू आमच्या सत्तावन्न सत्तावन्न आहे माझ्याकडे.
कोणतं? हा हे चालेल, हेच हे चालणार. हार्ड मटेरियल दिलं यांनी पूर्ण वेट. ट्रॅक्टर पुढे उचलणार पण येत इतकं वेट आहे याला. नाही नाही चालू शकत. अरे लागा ट्रॅक्टरला वाढ ना, त्याला पुढून ट्रॅक्टर उचलत राहील.
तुम्ही तुमचा भाग कोणता आहे? कुठले तुम्ही? जवळची नाही जमीन माहिती, पण नाशिक मध्ये जर सत्तर एच पी ला जर चालला ना, त्याला म्हणून पन्नास हजार रुपये तुला अशी देऊ.
आलेलं आहे आता हे किती एच पीचं पाणी आहे? पाच एच पीचं आहे का? मोटर कोणतं आहे त्याच्यामध्ये? मोटर कोणतं टाकलेलं आहे आता? हे पाण्यातलं बोरमधलं टाकलं आहे का विहिरीतलं टाकलेलं आहे का? या ना इकडे
माहिती काय पाहिजे?
जरा तुमची माहिती लागू दे.
एक मिनिट बंद करा व्हिडिओ.
नाही ते एडिट करते. दौंड तालुक्यातून आलेलो आहे. आता आपण काय करतोय, जे के एनर्जीमध्ये मी जे के एनर्जी देतो, कारण आपलं काय विषय आहे, शेतकऱ्यांना जास्त पाणी मारतात ना अशा मोटर लागायला. तर मी मी पण शेतकरीच आहे, तर मी काय करतोय, शेतकऱ्यांच्या चॉईसनुसार कंपन्या निवडून देतो शेतकऱ्यांना. म्हणजे ज्या टायमिंगला वेंडर कधी आहे हे शेतकऱ्यांना कळत नाही. मग त्यावेळेस आपण काय करतोय, आल्याच्या नंतर एक माझा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती मी शेतकऱ्यांना सांगतो वेंडर आले त्यांना नाही निवड त्यांना. तर मी कंपनी कोण नाही काम करीत, मी व्यक्ती करतो. त्यामुळे मी समोरच्या शेतकऱ्याकडून एक हजार रुपये घेतो आणि शेतकऱ्याला पाहिजे का ती कंपनी आपण चॉईस करून देतो. पण आता असं झालं, एवढ्या आठ दहा दिवसामध्ये मला बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आले की तुम्ही जे की आम्हाला दिली त्यांनी सांगितले म्हणून आपण त्यांना दिली, पण त्यांचा प्रॉब्लेम असा झाला आहे की आत्ता सध्या ज्याला आहे ना त्यांचं पाणी ज्या ठिकाणी जायचं का त्या ठिकाणी पाणी त्यांचं तेवढं निघतच नाही, तर त्यांना आत्ता सध्या त्याला अडचण यायला लागलेली. तर मग याच्यामध्ये पर्याय आता तुम्हाला मी मगाशी म्हटलो ना की याच्यामध्ये तुम्ही हेड वाढून देऊ शकता का त्या शेतकऱ्यांना?
कुठल्या शेतकऱ्यांना म्हणजे पाणी कमी मारतंय का?
हा पाणी ज्यांना आता तुम्ही पन्नासचा हेड दिलाय, पण आता सध्या पाणी त्यांना तीनशे दोन तीन अडीच तीन हजार जर लांब न्यायचं असेल तर तिथं पाणी कमी जाते साहजिकच आहे. मग आता अशा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे ना आता? आता तर हे मला आता म्हणले की
ते सर्वे करता वेळेस तुम्हाला सांगायला लागतं की आम्हाला एवढं लांब लांब पाणी न्यायचंय, त्याच्या वेळेस हेड सिलेक्शन होतं.
हां आपण त्यावेळेस काय होतंय, तुमचा व्यक्ती म्हणतो की तुमचा बोर किती खोल आहे, त्याच्यानुसार ते हेड ठरवलं जातोय त्यांचा.
नाही नाही, बोर खोल किती आहे आणि पाईपलाईन किती लांब आहे तुमची दोन्ही विचारतो.
नाही नाही आता आता माझा वैयक्तिक मी सांगतो, कारण तुमचा माणूस मी दो- दोन तीन जणांचं झालं का, ते ज्यावेळेस कॉल आला का त्यावेळेस मी त्यांच्या पैसेच होतो.
पाईपलाईन पण आहे.
त्यांनी फक्त विचारलं की तुमचा बोर किती खोल आहे. त्यांनी सांगितलं का एवढा खोल आहे, तर ते लगेच सांगतात की काय काय मोबाईलमध्ये कॅल्क्युलेट करीत असेल की एवढा एवढा हे तुम्ही घ्या. आता मी जेवढे शेतकरी आहेत का, आता मला जे प्रॉब्लेम फेस करायला लागला का, मी डायरेक्ट सांगतो तुमचं काय आहे विहीर आहे का, मी डायरेक्ट सांगतो शेतकऱ्याला तुम्ही तीस एच पीचाच हेड घ्या, पाणी हा तीस मीटरचा, तुम्हाला डोक्याला टेन्शन नाही, काय नाही काय नाही. तुम्ही सा सात एच पी घ्या, साडेसात एच पी घ्या, नाही तर पाच एच पी घ्या किंवा तीन घ्या, कोणता घ्या, पण तुम्ही घेताना तुमची विहीर असली तर तिचाच घ्या तीस मीटरचा. त्याच्यामुळे काय होतंय, तुम्हाला पाणी पण किती पाहिजे तेवढ्या लांब नेता येते. शो प्रॉब्लेम कधी झाला आहे, ज्यावेळेस मी तीस चाळीस कंपन्या लोकांना निवडून दिल्या, पण ते काय झाले आता ते मला समोरची ती तुम्हाला फोन नाही करीत, ती समोरची कंपनी ज्याने निवडून दिले का ती शेतकरी आम्हाला फोन करतात. आणि आम्ही काय करतोय आता आमच्या मी आम्ही काय पूर्वी आले, आपला पण सोलर बसलेला आहे, तर ते म्हणले की तुमच्याकडे मला यायचं, म्हणलं या भाऊ आमच्याकडे आले ते, तर त्यांनी दुसऱ्या कंपनीचं हे घेऊन आले, मोटर घेऊन आले होते आणि म्हणले तुमचा फोटो आणि हे घ्यायचे मला, तुमच्या पंपा शेजारी फोटो घ्यायचे. म्हणलं आज फोटो कशासाठी घेताय, तर ते मला म्हणले की तुमचं आहे ना हे करायचे, गिनीज बुकमध्ये तुमचा नंबर लागलाय आणि त्याच्यामध्ये आता एवढंच बघा ते गिनीज बुकमध्ये काहीतरी नोंद होती काहीतरी त्याच्यामध्ये, तर अशा हिशोबाने त्यांना हे करायचं होतं. फोटो बिटो घेऊन गेलो, पण त्याचा काय आपल्याला कोणाचा फोन नाही आला की नंबर लागलाय म्हणले, आणि कंपनीचा तर काय कोणाचा फोन आला नाही किंवा तुमच्या इकडे सत्कार आहे किंवा वगैरे काय काय विषय तसा काय झाला नाही. मग हा हे एक प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचा की बाबा हेड तर चुकलेत शेतकऱ्यांची, मग याच्यामध्ये कंपनीने काय केलं पाहिजे की बाबा आता हे हेड तर बदललेत, आता इन्शुरन्स हे पाच वर्ष आहे, त्यामुळे कंपनी पण याच्यात काय करू शकत नाही.
हेड जर चुकला, सर्वेच्या वेळेस चुकला असेल तर कंपनीकडून काय होतं, त्या शेतकऱ्यांना आमच्या कंपनीतून एक कॉल जातो व्हेरिफिकेशन तुमच्याकडे सर्वेला माणूस आला का, तुम्ही खोली किती सांगितली, तुमची पाईपलाईनची लांबी किती सांगितली, तुम्हाला हा हेड सांगितला आहे तो बरोबर आहे का, का बदलायचा आहे, त्यावेळेस फोन येतो.
हां बर बर हां बर बरोबर.
त्यावेळेस ऐका ना, ऐका,
अहो आता आता असं झालंय, हा शेतकरी हा शेतकरी शेतकरी सगळे शेतकरी असे शिकलेले नाहीत, सगळे शेतकरी शिकलेले असते ना तर काय काय बा मासे असे बसलेले ह्या आता ह्या सिस्टीम मध्ये की हे काय करतात, आता एक झटक मी एजंट आहे जे जे केचा, तर मी काय करणार, मला तुमच्या कंपनीकडून कमिशन मिळते म्हणून मी काय करतोय, सर्रास शेतकऱ्यांना कंपनी आली की माझ्या एवढे एवढे एम टी नंबर आलेले आहेत,
तसं नाही, तसं नाही ते.
बरं सर, आता एक मिनिट ऐकून घ्या.
मी सगळ्यांना काय करतोय, मला तुमच्याकडून कमिशन मिळते म्हणून मी काय करतोय सगळ्यांना जेके देतोय, किंवा मला शक्ती कंपनीचा कमिशन म्हणून मी काय करतोय सगळ्यांना शक्तीच देतोय.
ते झालं सगळं, पण तुमची अडचण, तुमची जी अडचण आहे का त्याच्याबद्दल मी काय सांगतो तुम्हाला, ते व्हेरिफिकेशन झालं त्याच्यानंतर मटेरियल दिलं आणि पंप बसला की नंतर मी हेड बदलून भेटत नाही,
बर
आणि तुम्ही जे म्हणताय ना, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट ऐका ना.
हा मग आता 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 काय याच्यावर पर्याय काय करता येईल शेतकऱ्यांना,
आणि तुम्ही जे म्हणताय ना, ऐका ना, तुम्ही जे म्हणताय ना हेड दिलाय,
पर्याय सध्या काहीच नाही, मग हेड चेंज नाही होत.
ते शेतकऱ्यांना काहीतरी हे करून
नाही साहेब, आता नाही होणार.
ऐकून घ्या.
चार दोन रुपये देऊन त्यांना ते हेड वाढवून देता येईल का नाही?
नाही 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 ऐका, ह्याच्यात तुम्हाला एक पोझिशन सांगू का? शेतकऱ्याला काही माहीत नसतंय, ते तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा मग तिथं प्रॉब्लेम झालेला आहे शेतकऱ्यांचा.
हा, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
शेतकरी डायरेक्ट त्याचा बोर दीडशे फूट असला तर डायरेक्ट दोनशे म्हणजे चारशे तीनशे फूट सांगतो.
हा नाही, काही शेतकऱ्यांचं कसं आहे, मटेरियल जास्त मिळावं म्हणून साठी शेतकरी तसं करतात, बरोबर आहे.
ऐका ऐका, ऐकून घ्या, हे अनुभव आहे, ऐकून आहे. हा मग ह्याच्यामुळं तो हेडमध्ये फसला जातो, हे तुमच्या
मग तुम्ही डेप्थ चार्ज
हा
लक्षात आलं
सांगितले,
नाही नाही
का?
ऐका ना,
ते बरोबर आहे तुमचं.
हा,
तुम्ही तीनशे सांगितले,
शेतकऱ्याला काय वाटतं, जितका जास्त
हे सगळे चुकी तिथं आहे.
मग ते ऐका ना, तुम्ही दो, दोनशे प्लस,
हेड हे सांगेल बोर सांगेल तेवढं मटेरियल जास्त मिळेल.
ऐंशी टक्के माझ्याकडे उदाहरण आहे ते, माझ्याकडं ऐंशी टक्के लोक तसे फसले जाते.
मग तुम्ही दोनशे प्लस आल्यावर
हा बरोबर आहे, म्हणजे मटेरियलच्या आशेने लोक जास्त सांगत होते.
हा, तर ही सगळी चुकी तुमची आहे ना, आम्हाला नाही ना ते हे ते
मग ते आम्हाला नाही आलं तर हेड द्यावं लागतं.
आपण आता सध्या त्याला शेतकऱ्याला तो प्रॉब्लेम झालाय,
ऐकून घ्या. आणि
मग नंतर प्रॉब्लेम येतो ना.
जर एम एस सी वाले त्यांना धड कनेक्शन द्याय ना, कारण सगळी का सरास काय केलंय, सोलर केलंय.
हा, नाही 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 ऐकून घ्या. आमची जे व्हेरिफिकेशन कॉल होतो का, हे एम एस सी बीला जॉईंट असतो कॉल तो, आणि त्याच्यामुळं जे शेतकरी बोललाय का ते आम्ही डन करतो ते, कारण पुन्हा तुम्ही कुठेही तक्रार केली तरी तो आमचं फिक्स राहतो.
हा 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 मग आता तो तोच विषय झालेला आहे की शेतकऱ्यांचा तो मॅटर आता सॉल्व्ह कसा करावा हा प्रॉब्लेम झालेला आहे.
नाही नाही, त्याला पर्याय नाही.
सर तुम्ही याच्यात कंपनीला ब्लेम नाही करू शकत.
हेड चेंज म्हणतात डबल.
सगळे बोरबीर सगळं पार इन्स्टॉलेशन झाले, सगळं झालंय. आता शेतकऱ्यांचा.